Vita येथे अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा जनआक्रोश निघणार. खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा मोर्चामध्ये सहभाग. Kiran Bhagat, M M news, Vita.
Suman Popat Jadhav, गाव ढवळेश्वर, खानापूर तालुक्याच्या वतीनं बोलत आहे. आपल्या खानापूर तालुक्यामध्ये तीनशे अंगणवाडी आहेत. त्यातील मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी सेविका अशा मिळून एक सहाशे आकडा आहे. परंतु आम्हा त्याचं काम करतोय, पण आमच्याकडे सरकारचं लक्ष नाही. आम्हाला मानधन नको आहे, वेतन हवं आहे. आणि दीपावलीला भाऊबीज म्हणून ते पण आम्ही मोर्चा काढल्याशिवाय आम्हाला भाऊबीज मिळत नाही. तर ती भाऊबीज आम्हाला आम्ही न मागता बोनस म्हणून दीपावलीला मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. शिवाय रिटायर झाल्यानंतर आम्ही मोकळेच घरी जातोय, तर त्यासाठी आम्हाला शा कोर्टानं आदेश काढला, ग्रॅच्युटी द्या मंजूर केल्या, तरी पण आम्हाला काय भेटत नाही. तर ती ग्रॅच्युटी मिळावी, आम्हाला घरी जाताना काहीतरी भेटावं, ही पेन्शन मिळालीच पाहिजे, अशा आमची प्रमुख ह्या तीन मागण्या आहेत. शिवाय उन्हाळी सुट्टी आम्हाला मिळाली पाहिजे. दीपावलीची सुट्टी आठ दिवस फक्त असते, पण उन्हाळ्याची सुट्टी आम्हाला एकही दिवस नसते. त्यामुळं म्हणजे शाळा बंद नसते, शाळा चालूच. मदतनीसनं पंधरा दिवस काम करायचं, सेविकेनं पंधरा दिवस काम करायचं. तर ती मराठी शाळेप्रमाणे आम्हाला पण तशा सुट्ट्या पाहिजे, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
अं, आम्ही अंगणवाडी सेविका, आमचे अंगणवाडी सेविका, मदतनीस, अं, मिनी अंगणवाडी सेविका, आमच्या मुख्य मागण्या आहेत की मानधन नको, वेतन हवे, आणखीन पेन्शन योजना सुरू झाली पाहिजे, भाऊबीज नको, अं, बोनस हवा आहे, उन्हाळी सुट्टी पूर्ण पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही अं, उद्या परवा दिवशीच्या सत्तावीस तारखेपासून अं, तहसीलदार कचेरीच्या समोर धरणे आंदोलन करत आहोत.